वाचवा चला तर मित्रांनो, जीवदान दिलेलं आहे. तर नमस्कार मित्रांनो, नमस्कार. इंग्रजी लिपीप्रमाणे तुम्हाला नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर थंबनेलवरून तुम्हाला कळत असेल आणि आज आपण चाललोय अचानक आणि भयानक असा प्लॅन केला आहे मी. ॲक्च्युली मी जाणार होतो मोरबा लेकला आणि तिकडे जाऊन CAMPING करायचा असा विचार केला, पण आज पहिला दिवस आहे म्हटलं वर्षाचा, तर आपण वेगळं काहीतरी करूया. मग आज बुधवार आहे, त्यानिमित्तानं आपण पंढरपूर म्हणजे प्रति पंढरपूर आहे लोणावळा, तिथे चाललो आहे. काल थर्टी फर्स्ट होता म्हणून आम्ही रात्रभर जागरण झाले तिथे, तर तेव्हा झोप पूर्ण आले. तर आपल्याला पहिली झोप पाहिजे आणि झोप केली तर आपण ट्रॅव्हल चांगलं करू, म्हणून आपण पहिली झोप केलेली आहे. तर मित्रांनो आता इथे निघणार आहोत आणि तत्पूर्वी आपण तयारी केलेली दाखवतो तुम्हाला. तर आता आपली इथे तयारी झालेली आहे. बॅग टॉप ऑफ बॉक्स झाले आहे. टॉप बॉक्समध्ये आपण बरंच सामान घेतलेलं आहे. हेल्मेट आहे आणि हेल्मेटला आपण इथे लावलेला आहे ऑस्मो ॲक्शन फोर, मास्क घेतलेला आहे आणि हा माईक अजून अटॅच करायचा आहे, तर हा माईक अटॅच करेन तिकडे आतमध्ये. ती बॅग घेतो एक, बस. ओह माईक पडला. चला चला, तर आता जाऊया आणि स्वामींचं दर्शन घेऊया पहिला इथून. श्री स्वामी समर्थ. त्या वैष्णूने त्या पाण्याची बॉटल दिली आहे, घरचं पाणी घेऊन जा बोलते, मी बाहेर घेणार होतो. Thank you thank you.
Thank you, welcome.
दोन दोन बॉटल कशाला, एकच बॉटल दे.
नाही, पी घरचं पाणी.
नाही, एकच बॉटल बस झाली.
नाही.
बरोबर कोण हँडल करणार आहे?
अरे ह्याच्या
तर आता मित्रांनो आपण निघालो आहे आणि जाम टाइमपास झाला. माईकचं ॲडॅप्टर होतं तेच जाम एवढं बेकार होतं ना, म्हणजे ते कनेक्शन होतं होतं ते आता मी ऑनलाईन मागवलेलं, पण ते बकवास होतं, बकवास. मला हे रिटर्न करायचं आहे. जे माझं पूर्वी होतं ना, मी सेम तसंच मागवणार आहे. चला, आपली गाडी कुठे ठेवली मला लक्षात नाही. इथे यस, ते बघ आपले मधुराणी इथे आहे आणि आपल्या मधुराणीवरती आपण आता मस्त की लावून घेऊया सेटअप, परत तुम्हाला भेटतो. चला, हां ओके. तर मित्रांनो आपला सेटअप बॉक्स लागलेला आहे आणि वैशू आपल्याला बाय बाय करायला आलेली आहे. हा वैशू, चला तर निघतोय आपण आणि आता आपण गाडीवर बसूया आणि आपल्या प्रवासाला चालू करूया. गाडी स्टार्ट करण्याच्या आधी आपला कुलदेवी स्वामी भैरी भवानी माते की जय, स्वामी स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, उंदीर मामा की जय.
जय.
चला तर आपण निघूया. स्टार्ट. सो पेट्रोल आपलं आहे कमी आणि आपण आता पेट्रोल भरून मग पुढे जाऊ. चला, हां वैशू बोलते खाऊन घे काहीतरी. काय आलं?
थकल्यासारखं वाटलं की थांब मध्ये.
हां ठीक आहे, चल बाय, सामान जाय.
हा.
तर मित्रांनो आपण निघालो आहे.
मजा येणार आहे. हाच पहिला राईड आहे, म्हणजे वर्षाची पहिली राईड पहिल्या दिवशी करायला, ती पण आपण चाललो आहे प्रति पंढरपूर लोणावळा. यस, कधी पोहोचणार आहे माहिती नाही, <laughs> बाबा लवकरच पोचू. आणि आता इकडनं आपण निघालो आहे. प्रशांतला मिस करतो आहे. प्रशांतला माझ्या राईडवर असतोच, पण तो कालच साताऱ्यावरून आलेला आहे, म्हणून आज तोही माझ नाही आहे माझ्याबरोबर, नाही तर तोही आला असता. तो पण मस्तपैकी हौशी आहे. पहिला तो असा असता तर अजून मजा आली असते राईडला. आणि त्याच्यावर आपला मयूर आपला मागच्या वेळेला बोललेला मागच्या राईडला की मी पण येईन पुढच्या वेळेला, मला सांग. पण सॉरी मयूर, हा अचानक प्लॅन झालेला आहे. पुढच्या वेळेला आपण नक्कीच परत एकदा प्लॅन करणारच आहोत. आपला एक फिक्स आहे की प्रशांत पण बोललेला आहे की यार करूया एखादी राईड. तर पुढच्याही राईड असेल ती आपली घाट रस्ता राईड असेल, आणि घाट रस्त्यालाच आपण जाऊन मस्त की थोडंसं एक राईड करू आणि काहीतरी मस्त असं मेजवानी काहीतरी बनवू. असं मित्रांनो, शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ बघा, व्हिडिओचा आनंद घ्या आणि आपण जाऊया प्रति पंढरपूर विठ्ठलाचं दर्शन घ्यायला. चला बोला विठ्ठल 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 विठ्ठल.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
तर मित्रांनो, आपण आता ऐरोली क्रॉस केलेली आहे. अचानक भयानक झालेला हा प्लॅन आहे आपला. मेन म्हणजे बघायला गेलं तर सकाळची राईड, सकाळ सकाळी जायची राईड असते ना, ती वेगळीच असते मजा. पण मला नाही करता आली, कारण रात्रभर ते जागरण झालं आणि मला झोप नाही पूर्ण आलेली. चाईमध्ये आमचा प्रोग्राम होता मगाशी बोलल्याप्रमाणे, तर झोप नाही झाली म्हणून मला हा प्रवास म्हणत माझा होणार नाही व्यवस्थित, म्हणून माझी झोप काढली. आणि आपण आता कसं काय की आता एकटेच आहोत, आपल्यावर कोण नव्हता. हा जर ग्रुप प्लॅन असता तर साहजिकच आहे, जावंच लागलं असतं. तर म्हणलं ठीक आहे. आणि सकाळपर्यंत माझं काही हे नव्हतं. माझा पहिला प्लॅन होता ते एक मोरबा डॅम होतं, ते मोरबा डॅमला जायचं तिकडे आणि तिथे टेंट लावून वगैरे मस्त की दिवसभर राहायचं, तिथेच काहीतरी बनवायचं असा प्लॅन होता माझा. मला आज बुधवार पण आहे, वर्षाचा पहिला दिवस आहे आणि विठ्ठलाचा दिवस आहे आपला. तर मला ठरवलं चला विठ्ठल मंदिर बघूया. सर्च केलं म्हणलं ठीक आहे, जवळच आहे, लोणावळामध्येच आहे, मग आपण जाऊन येऊ शकतो. मग आपण निघालो साडेआठ वाजता आपल्या घरातून. त्यात आपला थोडासा वेळ गेला आपला माईक सेटअप करण्यामध्ये. तर पुढची राईड असेल ना ती मला वाटतं चांगली असेल. मला वाटतं एकदा मी जत्रेला पण जाऊन येईल, तर जत्रेचा एक व्हिडिओ आम्हाला मिळेल गावचा, तर तो जत्रेचा व्हिडिओ आपण करू. आणि आज जास्त फॉगी फॉगी असं दिसत आहे. हां, मध्ये न्यूज आलेली की मुंबईमध्ये प्रदूषण थोडंसं खराब असेल, एकदम त्या पद्धतीनेच मला दिसतंय. हे फॉग नाही आहेत, म्हणजे हे प्रदूषण खराब दिसतंय मला. तुम्ही बघा, असं बिल्डिंग अशा धुरकट वगैरे दिसत आहेत. तर मित्रांनो आपण आलो कोळखे नाकाला आणि इथून जातो आहे पेनला जातो आहे समोर आणि इथून जातो आहे महाडला, म्हणजे इथून समोर जायला इकडे. तर इथे प्रत्येक रायडर्स वगैरे होल्ड घेतात. तर इथे पण दोन बाईक लागल्यात माझ्यासमोर दिसत आहेत तुम्हाला. आणि आता आपण ह्या श्री साई स्नॅकमध्ये आपण नाश्ता करू दरवेळीप्रमाणे. आणि ऊन एवढं लागलं आहे ना की त्या ह्या उन्हामुळे ना असे डोळे चुरचुरतात आणि डोळ्यावरती एक अशी झोप येते. हा सकाळचा प्रवास त्याच्यासाठीच मला चांगला असतो. हा दिवसाचा प्रवास आहे ना तो मोस्टली डोळ्यांना जळजळ होते. तर चला आता पहिला नाश्ता करून घेऊया आणि नंतर भेटूया. चला तर मित्रांनो, आपला ओनियन उत्तप्पा आलेला आहे नाश्ता करायला आणि आपला फेवरेट असतो. मसाला डोशापेक्षा मला जास्त ओनियन उत्तप्पा आवडतो. आणि इथे आपला कॅमेरा इथे ठेवलेला आहे, तर आपण नाश्ता करून घेऊया पटकन आणि आपला प्रवासाला निघूया. तर मित्रांनो तुम्ही पण या नाश्ता करायला. चला आ गया जवळून. चला तर मित्रांनो आपण आता निघालो नाश्ता करून. जाम ऊन लागत होतं आणि उन्हामुळे असे डोळे लिटरली चुरचुरत होते चुरचुरत होते चुर त्याच्यामुळे झोप येत होती. आता नाश्ता विष्टा मस्त झालेला आहे, तर आता फ्रेश झालो आहे. आणि दुपारच्याला राईड करायची म्हटलं ना, निघायचं की हा जरा त्रास असतो, म्हणजे ट्रॅफिक मिळतं कधी जरा, आणि हा उन्हाचा त्रास असतो. म्हणून सकाळ सकाळी जी राईड असते ना, किंवा मला रात्रीची राईड आवडते. जेव्हा जास्त करून रात्रीची राईड करायला जी मजा असते ना, तिकडे काही त्रास होत नाही ना, थकवा वाटत नाही, काही नाही वाटत. पण ह्या उन्हामध्ये असं समोरून जी लाईट्स येते ना, ते डोळ्यात हे होते. पण हा रस्ता मस्त आहे, डांबरी रस्ता आहे जो खोपोलीला जातो तो. मला ह्या रोडवरती गाडी चालवायला एवढी मजा येते ना. आपण इथे स्पीड ब्रेकर भरपूर लागले सुरुवातीला, हां असायलाच पाहिजे, कारण इथे मध्ये मध्ये गाव आहेत. आणि आपण इकडनं आता पुढे जाऊया, आपल्या खोपोलीला भेटूया आणि खोपोलीनंतर डायरेक्ट मग लोणावळा. मग तिकडनं मला मॅप ऑन करूनच पुढे जावं लागेल. इथे स्टँड लावायचं होतं मला, ते लावून घेईन, पण मला आता हे सगळं अचानक आणि एक भयानक असा प्लान झालेला आहे, तर इथे मी स्टँड लावून घेईन. हां, रोड बघा काय भारी आहे, मस्त. पण ह्याच ह्याच रोडवरती सकाळ सकाळी ना जी चालवायची मजा आहे ना, एक नंबर.
हा मित्रांनो, आपण पोचलोय खोपोलीला आणि आता मध्ये प्रचंड असं एक ट्रॅफिक लागलेलं आहे आपल्याला. खोपोलीचा डेपो आहे, त्या डेपोतून कंटिन्यू बस पडवत आहे, त्याच्या बसमुळे एवढा ब्लॉक झालेला होता रस्ता, पण चालला आहे. त्याच्या पुढे आपण आलो आहोत, तो गेलेला आहे. आणि आता खोपोलीनंतर आपण पुढे नंतर खंडाळामध्ये चढू. खंडाळाच्या घाटावर तर मजाच येते आपल्याला गाडी चालवायला. खंडाळाचा घाट मस्त. पण ना मित्रांनो, ऊन असते तरी वैतागलो असते ना, पण ह्या रोडवरती गाडी चालवायला मजा येते ना. डांबरी रोड, जिथून जो फ फळसपे नाका, कुठला फाळके नाका समथिंग काहीतरी होता पनवेलचा, जिथे मी नाश्ता केला, तिकडनं ते आत्तापर्यंत इथपर्यंत जो डांबरी रस्ता आहे ना तोच आहे मित्रांनो. गाडी एकदम सरळ स्मूथ चालते, कुठेही मला झटके नाही, आपला काही नाही, त्रास नाही, मजा येते ह्या रोडला, खरं मस्त मजा आली. आता मित्रांनो चला शेवटपर्यंत राहा. आज आपण घेणार आहोत दर्शन प्रति पंढरपूर लोणावळा लोणावळा लोणावळा. <laughs> तर ते गेट लागलेलं आहे आणि हा सहर्ष स्वागत करीत आहे आपलं. आता मी तुम्हाला सांगतो काय ते पुढे गेल्यावर तेच कळेल. हो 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 खोपोली खोपोली परिषद, इथून आपलं स्वागत केलं जातं, पण आपण तिथे जाणार नाही, आपल्याला ह्या रोडला जायचं आहे, कारण आपला पुणे निघून पुणे निघायचं आहे, पुणे पुणे म्हणजे लोणावळा करत. चला, काहीतरी पडलं वाटतं, पण स्किड झाला असेल, काय लागलं नाही, इजा नाही, दोघंही ठीक आहेत, व्यवस्थित दिसत आहेत. गाडी मित्रांनो व्यवस्थित चालवा, घाई करू नका, आपल्याला घरी जायचं आहे, आपल्या घरी कोणी कोणती वाट बघताय आणि आपल्याला डेस्टिनेशन पण करायचे आहेत, तर तुम्ही गाडी व्यवस्थित चालवा, काही घाई करू नका, काही आरामात आनंद घेत चालवा. चला, कोणाला हरवायचं नाही <laughs> आणि कोणाला हरवून आपल्याला ट्रॉफी मिळणार नाही आहे. व्यवस्थित गाडी चालवून आपली आणि इतरांची काळजी घ्या. मित्रांनो वा, आता आपण खंडाच्या घाटात मस्त पोचलो आहोत आणि मस्त वळणा वळणाचा रस्ता आहे.
पाहताय मस्त टर्न बघा, हा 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 कडक कडक असा कोपऱ्याने टर्न घ्यायला मजा येते. आणि हा एवढा बेकार चढण आहे. आणि आपला आता आता मग खंडाच्या घाटात आहोत या. आणि अशा घाटामध्ये गाडी चालवायला अजून वेगळीच मजा आहे मित्रांनो. <laughs> फक्त एवढंच काळजी घ्या, जास्त एक्सायटेड होऊ नका. <laughs> आणि गाडी आहे तुमची डावीकडे ठेवा, या जशी मी ठेवतोय. कॉर्नर घ्या, कॉर्नर, मजा येते कॉर्नरिंग करायला पण इथे. चला आता इथे शिगरोबाचं मंदिर आहे, एकदा नमस्कार करूया आणि मग पुढे जाऊया. शिगरोबाचं मंदिर, शिगरोबा देवाय नमः. शिगरोबा देवाय नमः. चला आता आपण चाललोय पुढे, दर्शन घेतलेलं आहे आणि पुढे झाले आपण नंतर पुढे खंडाळावरती जेव्हा एकदम पोचू तिथला जो हवा आणि मस्त पोहत आहे मित्रांनो. सरडा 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 दिसतोय तुम्हाला मित्रांनो? हा बघा, हा गाडी आपण साईडला घेऊया, आपण त्याला बाजूला घेऊया. ए यार शिट, ओके चल चल, वाचवा चला. चला तर मित्रांनो जीवदान दिलेलं आहे, भाई वाचला. हा मस्त दिसतोय कलर बघा एकदम ग्रीन. <laughs> मस्त मस्त.
हा एक नंबर. तर मित्रांनो, खंडाळा घाट बघतोय आपला आणि हा नवीन महामार्ग तो दिसतोय आपल्याला समोरून. काय सीन दिसतोय इथे आणि बरीचशी पब्लिक इथे थांबून मस्त ह्या दृश्याचा आनंद घेतात. तर तुम्हाला पण त्या दृश्याचा आनंद देण्यासाठी मी इथे थांबलो आणि हा दृश्य बघून घ्या मित्रांनो, एक नंबर वाटतंय. दिवसात तर फक्त ऊन कडक आहे पण बाकी दिसायला भारी आहे. <laughs> कसं वाटतंय कमेंट्स करून सांगा. तर मित्रांनो, खंडाळा घाट वरती करून याल ना, म्हणजे ह्या दुपारच्या यायला, तर इथे थोडं ट्रॉफिक असतं, पण काही काही महाशय असतात ना त्याची समोर म्हणजे रॉंग साईडला गाडी टाकतात. तर तुमची गाडी आहे ना राईट साईडला नाही, लेफ्ट साईडला ठेवायची, इथे अशी ठेवायची. तुम्ही राईट साईडला चुकून ठेवू नका जर तुम्ही बाईकने येतात, कारण तिकडनं ना ओव्हरटॅक करायला बघतात आणि ते आपल्या लाईनमध्ये शिरले ना तर कदाचित काही अपघात होण्याची शक्यता असते. तर ही काळजी घ्या, आपली गाडी लेफ्ट साईडला ठेवा अशा वेळेला जेव्हा दूध दुतर्फी मार्ग असतो तेव्हा. ओके मित्रांनो, आपण लोणावळा पोचलो आहे आणि हे समोर दिसतं सनराईज. आपण आलो ह्या साईडने, तर इकडनं येऊन आपल्याला सनराईजच्या नंतर राईड घ्यायचं आहे आणि इथूनच सरळ आपल्याला निघायचं आहे प्रति पंढरपूरला. आणि इथून बत्तीस मिनटावरती दाखवत आहे, तर म्हणजे अर्धा तास आहे आपल्याला आता रनिंग करायचं आहे. रोड फारसा मला माहिती नाही कारण मी पहिल्यांदा चाललो आहे. रोड मॅपवर पण लावलेला आहे गुगल मॅप. तर आपण सरळ निघूया आणि पस्तीस मिनटावरती आपला डेस्टिनेशन येत आहे. फायनली आपण आता पंढरपूर म्हणजे प्रति पंढरपूरला पोचतो आहे आणि विठ्ठलाचं दर्शन घेणार आहोत. विठ्ठल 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 विठ्ठल, पांडुरंग हरी पांडुरंग हरी. तर सुंदर घाट आहे आणि आता पूर्ण डोंगर असं झाडांनी आच्छादलेला रोड आहे. हा काय घाट आहे बघा, मस्त दरी आहे आणि थंड हवा लागते, थंड. हा वा, उंच दरी आहे, दरीमधून हा रोड काढलेला आहे वा. आणि हा मस्तपैकी उतार कडक आहे. हा चढण बेकार आहे, नंतर चढवायला गाडी आपली गाडी चढेल तसं काय नाही, नाही म्हणून डबल सीट मी घेत नाही लॉंग ड्राईव्हला तर अजिबात नाही, कारण असे रस्ते लागले की मग बाबा गाडी चढायची करतात. हो हो, ब्रेक लागत नाही मित्रांनो.
हळूहळू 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 हळू. खतरनाक रस्ता आहे. रस्ता छोटा असल्यामुळे आपला गा थोडासा गाडी चालवायला प्रॉब्लेम होत आहे. दोन मोठ्या गाड्या आल्या की परत थांबत थांबत जावं लागतं आहे. तर गाडीमध्ये डिस्टन्स ठेवा, कधी तुमचा कधी ब्रेक नाही लागला तर जाऊन पुढच्या गाडीला ठोकू आपण. आता माझं तेच झालं, माझा ब्रेक थोडा लेट लागला आणि आपण गाडीला ठोकणारच होतो. हे काका पुढे चालले आहेत, दादा चालले आहेत, ते आपल्याला मगाशी भेटलेले. त्यांनी सांगितलं सरळ रस्ता आहे, जात राहा जात राहा जात राहा. तर मित्रांनो, प्रति पंढरपूरला आपण पोचलो आहोत, पण इथली अवस्था बोल वाटून असं बघतंय की इथे काहीच नाही दिसत आहे. किती लांब आहे आता इथून माहिती नाही, आतमध्ये जायला कोण दिसत नाही. थोडं आतमध्ये जाऊन बघूया काय आहे. पण हे पूर्णपणे एकदम जुनी बिल्डिंग झाली आणि ते सगळं सन्नाटा आहे. क्षेत्र वाटतं बदललेलं आहे. श्री क्षेत्र दुधिवरे. मला वाटतं मंदिर इथे नाही राहिलं, मंदिर कुठेतरी चेंज झालंय का? नाही, तिथे पब्लिक तर दिसत आहेत. अच्छा, मंदिराकडे इथे आहे, म्हणजे मंदिराकडे जायला रस्ता आहे. आणि हे मंदिर आहे. तो मुलगा मला भेटला ना मध्ये, तो बोलला इथे काय नाही आहे, तुकडनं पुढे जायला लागेल. वरती एक मंदिर दिसतं, I think ते असावं. पण मंदिराकडे जायची वाट कुठे आहे मित्रांनो? तिकडे मंदिर आहे वरती, चला, म्हणजे ऑलमोस्ट मंदिर आहे. तर मित्रांनो, आपण मंदिराजवळ आलेलो आहे आणि हे मंदिर दिसतं आपल्याला. आणि आतमध्ये फोटोग्राफी करायला परवानगी नाही आहे, म्हणजे ते आपला सक्त मनाई आहे. तर बाहेरून मंदिर मस्त आहे आणि आता बरीचशी भक्त मंडळी इथे येऊन गेले. तर हा आजूबाजूचा परिसर आहे इथे आणि बाहेर पूर्ण असं मागे जंगल आहे, जंगल. ह्या मंदिराच्या मागे पूर्ण जंगल असल्यामुळे इथे रिस्क आहे, कुठेही जायचं नाही जंगलात सांगितलं आहे इथे. चला वरती जाऊया, शूज काढूया इथे, शूज काढूया आणि वरती जाऊया. तर मित्रांनो, मंदिरात आलो आपण आणि इथे पूर्णपणे थंड वाटतंय. इथे महाराज आहेत, महाराजांचा नमस्कार करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती, जय बजरंगबली. तर मित्रांनो, आपण दर्शन घेतलेलं आहे आणि मंदिराच्या बाहेरच आहोत आपण. आणि मंदिराच्या आतमध्ये शूटिंग वगैरे करायला अलाव नाही आहे, नाहीतर मी केलंच शूट. <clears throat> विठ्ठलाची आणि रखुमाईची जी मूर्ती आहे ती सुंदर आहे, खरं सुंदर आहे आणि बघण्यासारखं आहे मंदिर. फार मोठं मंदिर आहे एकदम. आजूबाजूचा परिसर पण मस्त आहे. मागे आपलं जंगल दिसतंय.
हां, पण इथे जास्त भक्त आतमध्ये आहेत, कारण हे लांबच आहे म्हणून आतमध्ये जास्त येत नाही, कारण एवढी गर्दी नाही आहे इथे. पण सुंदर आहे. मी फोटो घेतला असता पण नाही, पण शेवटी कसं आहे की देवाच्या घरात चोरी केल्यासारखं होईल. तुम्हाला जर दर्शन घ्यायचं तर तुम्ही स्वतः या इथे आणि दर्शन घ्या, भारी वाटेल तुम्हाला. म्हणजे खरं सांगतो, मस्त आहे, शांत ठिकाण आहे. सुरुवातीला जो गेट आहे त्यास वाटलं की तुम्ही मंदिर नाहीच आहे, पण तो एंट्रन्सच्या नंतर तुम्ही आतमध्ये पुढे चालत या, तुम्हाला हे मोठं मंदिर दिसेल जे जंगलाच्या एकदम असं पायथ्याशीच आहे. सुंदर आहे, मला आवडलं आणि शांतता, एकदम शांतता. या तुम्ही बघायला. फक्त तुम्हाला फोटो नाही दाखवता त्याबद्दल खंत वाटते, पण मला वाटतं तुम्ही दर्शन घ्यायला तुम्ही स्वतःहून यावं.
पहिला अंडा तव्यात पडलेला आहे. चुरीला धार नाही, चुरीची धार गेली. तर एक बाजू चांगली फ्राय झाली आहे, तेल जास्त झालेलं आहे. तुम्ही पलटी मारतो, वा एक नंबर जेवण जातो.
एक नंबर होत आहे बघा. आणि इथे मी आता टॅमॅटोचे गोल गोल कापले आहेत, म्हणजे ते पिझ्झावरती कसे असतात तसे मी गोल गोल ठेवले.